आता काले आंघोळ करून आलाय, बसलाय मांडीवर. काय रे काल्या, फार मज्जा केलीस ना?
काळ्याला आवाज दिला तर काळ्या बघा मान वाकरी करून कसा बघतो. काळ्या, काळाच आहेस तू. ए काळ्या, काय बघतो रोखून? मित्रांनो, काळ्या कसा रोखून बघतो बघा. आणि हे जे चोच नाही आहे, दोन तलवारी आहेत. <laughs> दोन वार केले मगाशी त्यांनी माझ्यावर. तनू, तुला डोचकतो का नाही का?
नाही.
नाही का? तनूला काय करत नाही तो, बघू शकताय तुम्ही. तनूसोबत छान एकदम लाडात येऊन राहिला बघा. जास्त कॅमेरा जवळ केला ना तर आपला कॅमेरा फोडून टाकेल. रागात बघतोय बघा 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 बघा. काय रे काळ्या, रागामध्ये बघतोय बघा. तनू आता बोलतो का नाही का हा काळ्या?
बोलते ना.
कोणाशी बोलतोय?
एकटाच बोलतो तो.
एकटाच बोलतो का? आता त्याला भेटायला कोणी येतं की नाही?
नाही.
आता येत नाही जास्त पावसाळ्यात ना, भेटायला येत नाही म्हणून काळ्याला खाऊ पण भेटत नाही वाटतं.
कधी कधी येतात.
कधी कधी येतात का? काय रे काळ्या, खाऊ भेटते का नाही तुला मग? मित्रांनो, तुम्ही बघायला येत नाही म्हणून काळाला राग आलेला आहे बघा, काहीच बोलत नाही है ना. तर काळ्याचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तनुच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करत राहा. आणि तनू, तू रेग्युलर आता व्हिडिओ टाकणार की नाही?
हो.
हां, टाकणार आहे का? इकडे लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. हे आता लाईट आलेली बघा. ओके, आणि 2-2:30 वाजले, आत्ता लाईट आलेली. आणि पाण्याचं तुम्ही बघाल ना तर तुम्हाला दाखवतो बघा, पाणी कंटिन्यू चालू आहे. आणि काळ्याला खेळण्यासाठी इथे मासेसुद्धा आणून ठेवलेले आहेत, जिवंत मासे. कंटिन्यू पाणी आहे आणि सर्वीकडे एकदम हिरवळ एक हिरवळ आहे बघा. मित्रांनो, फार दिवसातून त्यांनी ऑनलाईन आलेली आहे, म्हणजे आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ टाकते. ओके, साधारणतः मागच्या महिन्यामध्ये फक्त 2 ते 3च व्हिडिओ पडले होते आणि मी पण बाहेर होतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता हा व्हिडिओ बघायला नक्कीच आवडेल. ठीक आहे, आणि तनू याच्यापुढे पूर्ण रेग्युलर व्हिडिओ टाकेल, कारण त्यांच्याकडे ना एक तर लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. ओके, आता पण तुम्ही बघू शकता लाईटचा तर प्रॉब्लेम आहेच, प्लस त्याच्यामध्ये थोडं शेतीची कामं आणि तिची तब्येतसुद्धा बिघडली होती, कारण ती जरा कमी खाते, तब्येतीवरून तुम्ही ओळखा. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करायचा आहे. तनू, का वाटतं का व्हिडिओ टाकले नाही? तर मी स्पेशली ना मित्रांनो आज तनूला भेटण्यासाठी आलो होतो, का व्हिडिओ टाकत नाही म्हणून.
लाईट नव्हती ना इकडे.
हां मित्रांनो, इथे ना लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि काल्या पण आहे ना सध्या घरात बसून राहतोय, कारण पाणी थांबतच नाही. आता पण तुम्ही बघत असाल तर पाणी कंटिन्यू चालू आहे, तुम्ही बघू शकताय. तर पाणी कंटिन्यू चालू असल्यामुळं काळ्या बघा, हा बघा आला मित्रांनो, दिसतोय तुम्हाला काळ्या? मी थोडंसं कॅमेरा मागे घेतोय. हा बघा, काळ्या आलेला आहे तिथे, आता लाड करून घेतोय. ओके, तर तुम्ही मेसेज करत होतात का काळ्याचे व्हिडिओ का येत नाहीत, तनू व्हिडिओ का टाकत नाही. तर मित्रांनो, हा मेन प्रॉब्लेम होता, कारण कंटिन्यू पाणी चालू आहे आणि इथे लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. लाईट नसल्यामुळं एक तर मोबाईल चार्ज नाही आणि दुसरं इंटरनेटचा पण खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जातो, म्हणून तिचे व्हिडिओज येत नव्हते. परंतु आता पुन्हा रेग्युलर 2 दिवसातून 2 दिवसातून तुम्हाला व्हिडिओज तनूचे बघायला भेटेल. भेटेल का नाही तनू?
हो, भेटतील.
हा बघा मित्रांनो, काळ्या बघा. तर दोघांची बॉन्डिंग बघा किती खतरनाक आहे मित्रांनो. शांत आता झोपी जातोय तो, बघा झोपी जातोय. ओके, लाड करायला आलाय. आज जस्ट आम्ही व्हिडिओ बनवायला घेतला आणि तो येऊन तिथे मांडीवर बसलेला आहे. ओके बाबा, तुमचं काय चाललंय? हां, सध्या बाबांचं शेतावरचं काम चालू आहे, मासे पकडायचे आणि शेतातील गवत वगैरे वाढलेला आहे तो काढणं.
हा, त्या साफ साफ करायचं.
ओके, नाहीतर मग भात शेती चांगली होणार नाही जर गवत काढलं नाही तर. तर अशा पद्धतीचा आहे. तर गौरी गणपतीची व्हिडिओ ॲक्च्युली तिने टाकायला पाहिजे होते. मी तेच बोललो का का टाकत नाही, तर ते टाकले असते तर खूप व्हायरल झाले असते. नक्कीच तुम्ही वाट पाहत होतात ना, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आज पुन्हा आपण आलेलो आहे काल्याकडे, पण तनू बाहेर आहे म्हणून तिचे व्हिडिओ येत नव्हते. आता पुन्हा रेग्युलर आपले व्हिडिओ यायला लागतील. बघा काळ्या बघा, वेफर्स घेऊन चालाय, बनाना वेफर्स. काय रे काळ्या? काळ्याला सध्या थंडी लागते म्हणून काळ्या घरातच असतो बघा. हे बघा. आणि मित्रांनो, काळ्याला खेळण्यासाठी ना काय आणले बघा, तुम्हाला दाखवतोय. हे बघा मासे, ह्या नदीवरचे पकडून आणलेले मासे आहेत. हे जिवंत मासे आहेत मित्रांनो. हे बघा, हे काळ्याला खेळण्यासाठी मासे आणलेले आहेत. दिसतात तुम्हाला? हा बघा काळ्या आला बघा, त्याच्या वस्तूला आपण हात लावतोय ना, म्हणून काळ्या पुन्हा बघायला आला इथे काय करतोय. मित्रांनो, हे मासे ना हे जिवंत आहेत. एक सेकंड, ते बघा पलतायत बघा कसे. काळ्या घेऊ का आम्हाला? बघा मित्रांनो, काळा लगेच इथे आला बघा. त्याच्या वस्तूला तो हातच लावून देत नाही. काय पाहतो रे, फार दिवसातून भेटायला आलो तुला. हा बघ, बघा मित्रांनो, काळ्या कसे वेफर्स खातोय, बनाना वेफर्स. चोचीने कसे तोडतोय बघा.
आहे ना मित्रांनो. आणि हे आहेत मासे. आणि मित्रांनो काळ्या जिकडे राहतोय ना तिकडे आता बघू शकताय पूर्ण सर्वीकडे हिरवलच हिरवल आहे. आणि ते काळ्याचं मेन ठिकाण दिसतं तुम्हाला, हे काळ्याचं मेन ठिकाण. परंतु आता इकडे खूप गवत झालेलं आहे आणि इकडे ना काळ्याला थोडासा धोकासुद्धा आहे. काय करतात, मुंगसा खातात का? हां मित्रांनो, हे काळ्याला काय होतं, मुद्दामून आता बाहेर जास्त पाठवत नाहीत, कारण मुंगूस आहेत तर काळ्याला पकडून खाऊ शकतात, म्हणून काळ्या घरातच राहतोय. काय काळ्या घरातच राहतो का?
जातो ना मग येतो परत.
हां,
टाकीवर तिकडे फिरतो.
मुंगसं आहेत का इकडे जास्त?
मग गवतात जास्त येत्यात.
मित्रांनो या गवतामध्ये मुंगसं जास्त आहेत तर काळ्याला पकडू शकतात, म्हणून काळ्या आता ना सध्या जवळपासच फिरतोय बघा. काय रे, मासे पकडतो का तू? मासे मासे पकडतोय? ये इकडे, ये इकडे, ये इकडे. काय खातो दगड? काळ्या, काय रे बोलत नाही तू? नाव काय तुझा? ये इकडे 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 इकडे. लपंडाव खेळतो बघा मित्रांनो काळ्या. ना काळ्याची आजी कुठे गेली आहे?
घरी गेले.
काळ्याची आजी घरी गेली. ये रे. तनू कुठे गेले? तनू, काय रे काळ्या, तनू कुठे गेले? ए तनू कुठे गेले?